नमस्कार. स्वतःहून स्वतःचं पाप सुजित कुमार आणि विक्रांतने कबूल केलेलं असतं. तिथे निरूपा आणि रवी पोचलेले असतात. निरूपाने मात्र घाणेरडी चाल खेळलेली असते. निरूपाने येताना पोलिसांना आणलेलं असतं आणि ती पोलिसांना म्हणते, इन्स्पेक्टर साहेब याला अटक करा, याला जर का तुम्ही अटक केली तर बरं होईल, या दोघांना तो मारून टाकण्याचा प्लॅन आखत होता. तेव्हा लगेच मीरा बोलते, बाई साहेब अहो काय बोलताय तुम्ही? तेवढ्यात लगेच सत्या बोलतो, धूमकेतू तू जरा थांब. अहो इन्स्पेक्टर साहेब या दोघांनी माझ्या आजीला मारून टाकलंय, तिचा जीव घेतलाय. बोल ना ए सुजित कुमार, काढतोस की नाही तोंडातून शब्द? त्यावेळेला लगेच सुजित कुमार बोलतो, हो आमच्या हातून ते चुकून झालं, मला माफ करा. तेव्हा लगेच निरूपा बोलते, तुम्ही काय बोलताय? अहो सासूबाई जिवंत आहेत. हे ऐकताच सुजित कुमार आणि विक्रांतला धक्का बसलेला असतो. ते दोघंही म्हणतात, आता सर्वच संपलं, म्हणजे या सत्याने मुद्दामून आपल्याला मूर्ख बनवलं. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, अरे खोटारडा या खोटारडा, हा तर तुम्हालाच मारण्याचा प्लॅन आखत होता, तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा विश्वास. तेव्हा मात्र निरूपा खूपच चिडलेली असते. त्याच वेळेला आजी तिथे येते आणि आजी निरूपाचा हात मुरगळत तिच्या सटासट कानाखाली मारते आणि ती निरूपाला बोलते, निरूपा किती किती खालच्या थराला जाणार आहेस तू? अगं हद्दपार करतेस तू, हद्दपार. निरूपा एक नंबरची खोटारडी आहेस तू, खोटारडी. तुझ्यासारखी बाई मी कधीच पाहिली नाही. अगं ज्या मुलाला जन्म दिलास त्याच मुलाला जेलमध्ये पाठवण्याची कामं करतेस आणि कोणासाठी? या गद्दारांसाठी. तेव्हा लगेच मीरा बोलते, इन्स्पेक्टर साहेब मला कळतंय तुमचा घोळ झाला असेल, पण या सुजित कुमाराने आणि या विक्रांत साहेबांनी माझ्या नवऱ्याला अडकवलं होतं नको त्या केसमध्ये. खरं तर माझ्या नवऱ्याने काहीच केलं नाही, हायवेवरचा ॲक्सिडेंट उगाचच त्यांच्या नावावरती ठोठवण्यात आला होता, पण खरं सांगायचं तर हायवेवरचा ॲक्सिडेंट माझ्या नवऱ्याने केलाच नाही. प्लीज इन्स्पेक्टर साहेब विश्वास ठेवा. तेव्हा इन्स्पेक्टर साहेब बोलतात, हे बघा मिस मीरा, तुम्ही कितीही काही बोललात तरीसुद्धा पुरावे लागतात. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, आम्ही काही केलेलं नाही इन्स्पेक्टर साहेब, अहो हा सत्या मुद्दामून आम्हाला इथे बांधून घेऊन आला आणि आम्हाला मारण्याचा प्रयत्न करत होता. तेव्हा लगेच सत्या बोलतो, ए सुजित कुमार, विक्रांत, उगाच तोंडातून घाणेरडं काही बोलू नका, कारण तुमची वाट लागली आहे, तुम्हाला कळत नाहीये. तेव्हा मात्र सुजित कुमार बोलतोय, ए सत्या खोटं बोलू नकोस हा, आमच्याशी पंगा तर घेऊच नकोस, एक नंबरचा खोटारडा आहेस तू, खोटारडा.
तेव्हा मात्र तो खूपच चिडलेला असतो. त्यावेळेला तो मोठ्याने बोलतो, आता सगळं काही संपलं, आता काही झालं तरी सुद्धा तुम्हाला मी सोडत नसतो. त्यावेळेला आजी मीराला बोलते, ए मीरा, अगं मगाशी जे काही रेकॉर्ड केलंस ते पोलिसांना ऐकव की, म्हणजे या दोघांचं सगळं सत्य समोर येईल. त्यावेळेला मीरा स्वतःच्या मोबाईलमधला व्हिडिओ इन्स्पेक्टर साहेबांना ऐकवते आणि व्हिडिओ बघताच इन्स्पेक्टर साहेब मोठ्याने बोलतात, विक्रांत आणि सुजित कुमार तुम्हाला अटक करण्यात येत आहे. तुम्ही हायवेवरचा ॲक्सिडेंट मुद्दामून या सत्याच्या नावावरती केला होता, मुद्दामून त्याच्या नावावरती हे सगळं प्रकरण लादलं होतं. आता तुम्हाला फरफटत जेलमध्ये घेऊन जाणार आणि खरोखर त्या दोघांच्या हातात बेड्या ठोकत त्यांना फरफटत घेऊन जात असतात. तेव्हा लगेच विक्रांत बोलत असतो, ए रवी, अरे जावई आहेस ना तू माझा, तरी सुद्धा तुला वाटत नाही का की तू मला वाचवावं म्हणून? रवी अरे बोल ना रे. त्यावेळेला रवी बोलतो, तुम्ही माझ्या दादाच्या बाबतीत जे काही केलं ते योग्य होतं का? जावई असलो तरी सुद्धा माझ्या दादाचा भाऊ आहे मी आणि माझ्या सत्या दादाच्या बाबतीत काही वाईट करण्याचा अधिकार तुम्हाला नाही आहे. तेव्हा मात्र मोठ्यानी निरूपा बोलते, अरे काय बोलतोस तू? तेव्हा लगेच आजी बोलते, निरूपा तुझ्या या घाणेरड्या तोंडातून एकही शब्द काढायचा नाही, नाहीतर इथल्या इथे तुझं मुस्काट फोडेन. तेव्हा मात्र निरूपाला खूप मोठा धक्का बसतो. निरूपा मोठ्याने बोलते, आता सर्व संपलं, आता काय करावं तेच मला कळत नाही, पण एक गोष्ट मात्र नक्की, आता मी नीट सर्व गोष्टींचा विचार करणार आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही म्हणजे नाही. आता सगळं काही मी नीट विचार करूनच वागणार. तेवढ्यात मात्र मीरा विक्रांतला बोलते, बघितलं विक्रांत साहेब, अहो जेव्हा तुमचा खरा चेहरा तुमच्या लेकीसमोर येईल तेव्हा तुमची लेक तर तुमचा खोटारडेपणा बघून लाज वाटेल, तिची काय अवस्था होईल याचा विचार करा. तेव्हा लगेच मोठ्यानी विक्रांत बोलतो, मीरा तू हे जे काही करतेस ना ते योग्य करत नाहीयेस. मीरा तुला कळत नाहीये, तू माझ्या लेकीच्या मनातून मला उतरवतेस. तेव्हा लगेच मीरा बोलते, हो मी तुमच्या लेकीच्या मनातून तुम्हाला उतरवते. अहो तुम्ही काय करताय? तुम्ही जे काही वागताय ते चुकीचं वागताय आणि त्यासाठी मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र मीराला खूप राग आलेला असतो. मीरा मोठ्याने बोलते, एक गोष्ट लक्षात ठेवायची विक्रांत आणि सुजित कुमार, माझ्या नवऱ्याच्या नादाला लागायचं नाही, कारण माझ्या नवऱ्याने जर का एकदा ठरवलं तर मात्र तो सगळ्याच गोष्टी खणून काढू शकतो आणि तेव्हा मात्र तुमची वाट लागू शकते. तेव्हा मात्र सुजित कुमार बोलतो, मीरा जास्त उडू नकोस, तू जे काही केलंयस ना त्याची भरपाई मात्र तुला करावी लागणार आहे. तेव्हा आजी म्हणते, आता जर का तोंडातून शब्द काढलास ना टकल्या तर चपलेनं थोबाड फोडीन तुझं. तेव्हा लगेच सुजित कुमार बोलतो, बस झालं, मला आता या गोष्टीचा खूप त्रास होतोय, तेव्हा मात्र सुजित कुमारला खूपच राग आलेला असतो. सुजित कुमार तिथून चिडून निघून जातो. त्याच वेळेला लगेच आजी निरूपाला बोलते, निरूपा मला खरंच तुझी लाज वाटते. तू अशी कशी काय वागू शकतेस निरूपा, तेच मला कळत नाही. तेव्हा लगेच निरूपा बोलते, हे बघा सासूबाई, उगाच तुम्ही माझ्यावरती आरोप करू नका. सासूबाई, मी जे काही वागले ना ते अगदी योग्य वागले. तुम्हाला कदाचित खोटं वाटत असेल पण सासूबाई, अहो हा सत्य आहेच तसा, त्याच्यावरती विश्वास कोण ठेवेल? त्यावेळेला मीरा बोलते, गप्प बसा बाईसाहेब, तुम्हाला जर का माझ्या नवऱ्यावरती विश्वास ठेवायचा नव्हता तर काहीच प्रॉब्लेम नव्हता, पण तुम्हाला कुणी अधिकार दिला माझ्या नवऱ्याशी असं वागायचा? तेव्हा लगेच रवी बोलतो, आई तू चुकलीस. खरं सांगायचं तर मम्मा तुला असं वागायची गरजच नव्हती. ज्या पद्धतीने तू वागलीस ना ती पद्धत चुकीची आहे आणि त्यासाठी मी तुला कधीच माफ करणार नाही. एकच गोष्ट लक्षात ठेवायची, आता यापुढे सत्यादादाच्या वाटेला जायचं नाही, कारण सत्यादादा कधीच चुकीचं वागत नाही. तेव्हा मात्र सत्या रवीला मिठी मारतो आणि म्हणतो, खरंच रवी thank you. रवी मी तुझ्याशी कसं बोलावं तेच कळत नाही, पण खरंच thank you रवी, कारण आज तू माझ्या पाठीशी उभं राहिलास. तेव्हा लगेच रवी बोलतो, सत्या दादा तुझी बाजू योग्य असते ते मला माहिती आहे, पण तुझी जी पद्धत असते ना ती चुकीची असते, त्या पद्धतीचा मला राग येतो, बाकी काही नाही. तेव्हा मात्र मीरा बोलते, रवी भाऊजी कसं वधून घ्यायचं होतं तुमच्या सासऱ्यांकडून सत्य, कारण तुमचा सासरा तर एक नंबर निर्लज्ज आहे, निर्लज्ज. तेव्हा लगेच रवी बोलतो, ते सर्व मला पटतंय, पण हे जेव्हा रियाला कळेल तेव्हा तिची काय अवस्था होईल? तेव्हा लगेच मीरा बोलते, त्याची काळजी तुम्ही करू नका, आपण बघू काय करायचं ते, पण तुम्ही मात्र एवढंच लक्षात ठेवा, लवकरात लवकर सगळ्या प्रकरणाचा आपल्याला काय तो सोक्षमोक्ष लावायचा आहे. त्यावेळेला आजी बोलते, निरूपा तुझी तर आता बघ मी कशी वरात काढते. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, विक्रांत आणि सुजित कुमार तर गजाआड गेलेतच, पण खरोखर आजी निरूपाला माफ करेल का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.